कमला जाय व पाणी टाकून दिलं, बाथरूम मध्ये नेऊन ठेवलं मी पाणी, तू अंग धुवून घे आता. किती करून राहिल्या व बापा तुम्ही, राहू दे बापा, झालं मी पाणी गिनी घेतो ना, मामताना टाकतो ना मी, आ, एवढं नको करावं बापा. कायले तरी शांताबाई, इंदिरा, गंगा, कायले एवढं करतो ना मी आता. पाय हो शांता, गेलं वाया, एवढं दिवसभराचं करून राहिलो आपण तयारी, गेली वाया पुरी स्वागताची तयारी. हाव ना इंदिरा, पाय बरं आम्ही किती घर साफ केलं, पार्वतीनं रांगोळ्या घातल्या, तू न एवढ्या दुरून ते फुल हार न वाजवणारे घेऊन आली, पाय गेलं ना वाया हो ना. कायले वाया गेलं व, एवढं चांगलं तर स्वागत झालं, वाया तर काही नाही गेलं, मस्त झालं ना स्वागत, लय आनंद झाला बा मला तर. मनीषाचे बाबा तर नाचायलाच लागले, किती मस्त स्वागत केलं तुम्ही. मी राहिली असती तर एवढं चांगलं स्वागत नाही केलं असतं, तुम्ही एवढं चांगलं स्वागत केलं मनातींचं आणि वाया गेले म्हणता. हो तर आम्ही केलं एवढं दिवसभरापासून आम्ही करून राहिलो, तू वाट पाहून राहिलो, आणि तू काय म्हणली आता? काय काही तर नाही म्हटलं बाबा, मी काय म्हटलं? तूच तर म्हणले कायले करून राहिले व, हा आम्ही एवढं केलं आणि त्याचं तुले काही नाही, हा तुले तरी अशी म्हणले कायले करून राहिले व, गेलं नाही का मग आमचं वाया गेलं समाज, कायले करून राहिल्या, गेलं वाया आमचं केलं धरलं. नाही व नाही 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 तसं नाही बापा, तसं नाही. ते म्हणून राहिले का मी एवढं तकलीफ कायले घेता बा तुम्ही, एवढा त्रास कायले घेता अशी म्हणून राहिली मी. वाया वाया नाही गेलं बापा, आपलं समजतो आम्ही म्हणून केलं एवढं, त्याच्यामध्ये आपल्या लोकांसाठी करायला काही त्रास आहे का? केलं तर मग आणि कायले करून राहिले असं म्हटलं तू ना गेलं वाया सगळं. अशी म्हणूच नको, कोणी असं म्हणच नाही, दुसऱ्यानं केलं ना आता चांगलं आनंदानं स्वीकारावं, कायले केलं आणि कायले घेतलं असं नाही म्हणा, समोरच्या माणसाचं दुःख ते मन असं. बरं ठीक आहे ठीक आहे मग अशी नाही म्हणणार मी कायले केलं. आनंदी तर आहे म्हणा, लय आनंद झाला मला तर ठीक आहे मग, चांगलं केलं तुम्ही. हो मानत होतही नव्हतं असं. घे मग अंग धुवून घे आता पहिले, मग घरात इकडे तिकडे मिरजो, आठ दिवसापासून तू दवाखान्यातच होती ना, जा गरम गरम पाणी टाकलं. कायले तरी व गंगा पाणी गिनी टाकून दिलं बापा. पाय अजून तशीच कायले टाकलं, मी उबडून देतो पाणी बाथरूमातलं, तू दुसरं घे जा. राहू दे राहू दे बरं, हा नाही नाही आता नाही म्हणत कायले, अरे, धुतो धुतो अंग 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 धुतो मी, राहू दे गंगा. हो ना जाय अंग धुवून घे. आणि शांताबाई लेकरासाठी बी पाणी टाकलं म्या गरम, तू लेकराला आंघोळ करून दे चांगलं मस्त. नाही हो कमला, सात आठ दिवस दवाखान्यात अंग नसून धुतलं लेकराचं. दवाखान्यात कुठं अंग धुते तो लेकराचं, नाही धुतलं. चल मग मस्त अंग धुवून देतो आता तिचं, कमलाले काही एवढं जमणार नाही. नाही हो गंगा, म्हणून तर म्हणतो ना धुवून दे न तूच. हो चाल व कमला, तू अंग धुवायला जा, मी बाईच धुवून देतो. धुवून दे. बरं मग मी जातो शांताबाई. कमला झालं मग माई ड्युटी संपली, मी जातो घरी. हो ठीक आहे जाय मग, मी जातो मग आता घरी. आता मी काय करू बसून आता, शांता अंग धुवून देते तिचं, कमला तिच्या हातानं हातानं अंग धुते. थांब ना इंदिरा, जराशी जराशी सोबती तर थांब मले. आता तुला सोबती पाहिजे का आता? पाठवू का रामदास भाऊले पाठवतो त्या सोबतीने.
<laughs> नाही रामदास भाऊ नाही पाहिजे बापा, हं, ते वावरात गेले ते जाऊ दे ना, तू चाल, तू पाहिजे मला सोबती. <laughs> माय काय करशील तू, मला सोबती घेता, रामदास भाऊलेच घे सोबती. <laughs> मी चालली बापा आता, मला जाऊ दे. हा करून देतो, अंग धुवून देते बाईचं, लहान बाईचं. तुले तर धुताच येतं, तुले तर आहेच अनुभव आता, कांताले झालं, तू आई घरी नाती नाही, तुले तर आहेच अनुभव लेकराचं अंग धुवायचं, धुवून दे. आणि सोबती पाहिजे तर रामलाल भाऊलेच पाठवतो मी. घे जा बाबा चहा.
हो दे सुनबाई. अं, सुनबाई
काय म्हणता बाबा?
तू सासू म्हणतो घरी हाय नाही वाटते, घरी दिसून नाही राहिली, कुठं गेली?
हो बाबा ते कमला काकूची नातीन जलमली का नाही सात आठ दिवसा पहिले, तर ते इथं आली तर आई, इंदिरा काकू, शांता काकू, ते पार्वती ताई ह्या सगळ्या का नाही स्वागत करायला गेल्या तिथं. दुपारपासून तयारी करून राहिल्या सगळे त्याचं तिथं त्या बाईचं नातींचं, कमला काकूच्या नातींचं स्वागत करायला, तर तिथंच आहे आई.
असं हां हां ठीक आहे ठीक आहे. अं, काही काहीपर्यंत येईन म्हणे? स्वागत झालं नाही का, आले नाही का ते अजून, झालं नाही का स्वागत?
आले ना बाबा, आवाज येत होता मग आणि वाजवणारे बी बोलावले होते, तर येतच असं नाही आता येईनच.
बरं बाई ठीक आहे. आ, घरी आल्याबरोबर गरम गरम चहा भेटला ना तर तब्येतच सुधरून जाते माझी आता. मग सुनबाई चहा बी मस्त बनवते, आ, तब्येत सुधारल्यावानी लागते, पुरी थकान निघून जाते.
आले का हो रमेशचे बाबा, आज लवकरच आले?
हो पंधरा मिनिट झाले मी आलो. लवकर काय ना पडली ना झाल, सहा वाजले ना, अजून किती वाजता ये म्हणतो मला घरी?
रोज तर तुम्ही साडेसहा वाजता येत असताना आज कसे सहा वाजता आले घरी, म्हणून म्हणलं अर्धा घंटा लवकर आले.
आलो तर लवकर येऊ नाही शकत का? मा अधिकार नाही का लवकर येवाचा? साडेसहा तर साडेसहालेच येऊ का तिथं? काय माया माया कोणी बॉस आहे का बसला? सुट्टी भेटते मले, माया मनावरचं काम आहे. आपलं शेतकरी बिंदास राहते, खुल्लाच राहते, जेव्हा इच्छा झाली तेव्हा जातो. हा राजा हो मी, राजा, शेतकरी राजा, नोकर नाही कोणाचा.
बरं बापा, थोडंसं बोललं का मार बोलते माणूस तर.
तू येईन ना, तू गाव येईन. हं? माणूस घरात राहते आणि बायको बाहेर राहते. जमानाच बदलला आता, कलियुग आलं म्हणते, कलियुग, खरं खरं कलियुग आलं आता. हा मले वाटून राहिलं माय भीन.
काय बोलून राहिले हो तुम्ही काही तरी. आता कमलाची नातीन आली, घरी कोणी नव्हतं म्हणून आम्ही चार पाच जणी तिच्या नातींचं स्वागत करायला तिथंच होतो. तिच्या घरी कोणी नाही, दवाखान्यातून आले तर तिला पाणी गिनी गरम करून दिलं. तर काय झालं केलं तर माणसं घरातनं बाहेर माणसं बायका करून राहिले तर.
हो झालं स्वागत मग? झालं, राहिलं बाकी आहे का अजून, जातं का अजून?
आता काय जाऊ, झालं आता स्वागत झालं, मस्त नाचले सरपंच भाऊ नातींच्या स्वागतानं. हा नाचले धुन.
हो नाचले तर नाचले, मोल नको सांगू, बरं झालं नाचले तर. आता झालं असं स्वागत गिगत तर आता वावरात लक्ष घाल जरासं आता.
उद्या उद्या घाला ना आता वावरात लक्ष, उद्या सकाळी. आता जाऊ का रातच्या लक्ष घालाले.
तुम्ही तर जसे भल्लेच वावरात टिकून राहता, वावरात जाताना तिकडे याच्या त्याच्या वावरानं हिंडता गोष्टी करत.
जास्त चबर चबर नको करू, ते वावरात चालून पाहू द्या. हरभऱ्याले खुडा लागते, हरभऱ्याचे टोको टोको खुडा लागते, ते किती वाढून गेले. असाच वर तर उभाट वाढत जाईन मग तो वेलावानी. तर जराशे दोन चार बाया सांगू द्या आणि ते खुडून घे भाजी हरभऱ्याची पुरी. हो
अमाय हो काय हो, आता मी परवाच्या दिवशी आली होती बापा वावरात, ते एवढा नाही वाढला होता.
हो एका दिवसातच वाढला मग आता. माय बहीण तर बायको आहे का सायको आहे, तिची बहीण काही समजतच नाही.
समजत नाही तर चुपचाप राहा, काय नाही तुमचा रक्त जड होता तुम्ही जास्त बायकोन सायको करून राहिले. सायको तुम्ही, आम्ही नाही.
सायको बायकोच राहते, जास्त बोलू नको. दोन दिवसात एका दिवसात काही वाढत नाही. तू लक्ष घालशील, ध्यान देऊन पाहशील तेव्हा तर तुला वावरातलं पीक दिसन. येतं इथं हुड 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 इकडे तिकडे पाहताना घरी येतो, काम करताना घरी येतो. चांगलं लक्ष देऊन पाहतं का तू? उद्या चाल आता बाया घेऊन चार पाच जणीं पूर्ण वावर एका दिवशी खुडून टाकते.
हो हो सांगतो सांगतो उद्या उद्या सांगतो सकाळी.
उद्या नाही, आता सांग रातच्यानं. उद्या अजून दुसऱ्या इकडे होका येऊन जायचं तिकडे पळतीन, तुला नाही भेटणार मग बाया. आता रातच्यानं जाय सगळ्याला सांगून दे.
हो बापा हो, रातच्या ना जातो आता स्वयंपाक करून घेतो, जेवतो खातो जातो सांगतो. घर नको अंगावर घ्या पुरं. हम्म, आज चांगलं वाटून राहिलं बापा, ताजं तवानं, नाही तर बस किती अंग धुवो तरी बरंच नाही वाटे बापा, कसोच्या कसोच लागे. दवाखान्यात दवाखान्यातून घरी, घरी घाई होईना अंग धुवून, घाई होईना जेवून जाणं, तब्येत खराब झाल्यावानी लागलं बापा. घरी आली जेवली खावली नाही तरी अंग धुवूनच मस्त वाटलं. आपलं घर तर आपलं घर बापा, किती झालं तरी आपल्या घरी खावालाही नसलं तरी चालते, पण आपल्या घरी शांती भेटते. दुसऱ्या कुठं मेहलात बी जाईन ना दुसऱ्याच्या तरी नाही सादरं वाटत, आपल्याच घरी बरं वाटते बापा. कमला काऊन मग काय झालं बडबडून राहिली आपली एकटी एकटीच? ये ना शांताबाई बस. नाही बापा आता बसत नाही मी, आता जाऊ दे बापा मला घरी आले असन ये गोल्याचे बाबा गे, कुठं गेली कुठं गेली करन. अहो बस ना, जेवण करून जाजो, आता स्वयंपाक करतो मी बातच. आणि मनीषासाठी कसं काय बनवा लागते तेही सांग मले, मले समजते म्हणा पण भुलल्यासारखं झालं आता, भुलली मी. हा आता झाले ना दहा आठ दहा दिवस, तर आता वरण पराठे बनवून घे ना, वरण बनवून घे आणि चुरू चुरू खावायला लाव तिले, काय होते. आणि कोणती तिखट भाजी बनव दे मस्त, रप रप खाय म्हणा चांगले, दन्न रप खाय ना दन्न रप राय तर लेकरू दन्न रप होईन, तिची हालत नाही घटणार. चांगले खाऊ पिऊ घाल तिले, जे म्हणलं ते सगळंच दे, काही नाही काही नाही होत, सगळं दे. अमाय पण सीजरचे टाके नाही मग पिकणार काय हो? हो ते ते टाके कांदा झालं किंवा वांगे झालं, भात झालं, ज्यानं ज्या वस्तूनं पिकते ते नको देऊ, बाकी सगळं दे. हो ना तेच तर म्हणतो, बस ना मग भात बनवतो मी, स्वयंपाक भात करतो, जेवणच जाजो.
नाही नाही हो नाही बापा, आता बनवा तुम्ही जेवा, आता जेवत नाही बापा मी. तिकडे गौरी बी वाट पाहत असन, माझी सासू गेली कैची, अजून पत्ता नाही म्हणून पोरगी वापरू देत नाही. बरं बस आता तू कर, आणि काही वाटलं तर मले फोन कर, मले बोलावाली ये काही झालं तर. ठीक आहे बा, मग तू आता नाहीच म्हणतो तर. आणि काही कसंही काही झालं काही वाटलं मी तुला बोलावून रे बा, अर्ध्या रात्री बी काम पडलं तर मी तुला बोलावून ये जो घरी. हो हो येईन नाही तर काय तर, हं येईन ना, जेव्हा बोलावशील तेव्हा फोन करजो, फक्त बोलावाले नको ये जो, फोन मारून देजो. अमाय कोणाले व फोन कोणाले मारा लागन? मले मले फोन मारजो, येऊन जाईन मी. अमाय आता एवढ्या दुरून फोन माराले मा निशाणा लागन, तू तर घरात राहशील, मी मा घरातून फोन मारन तर तुला लागन काय? काऊन नाही लागन? इथून आपण अमेरिकाला फोन मारू शकतो, मा इच्छा इथंच नाही लागन का फोन? अमाय पण भीतीतून कितीतून धसन कसा होतो फोन? हा फोन मारायचा तर मला तर तुझ्या समोरच यावं लागन आणि मारा लागन मग फोन. <laughs> तशी नाही व, तशी मारजो नाही म्हणत मी तुले, फोन करजो, फोन लावजो मले, फोन लावजो, टिडेडिंग टिडेडिंग अशी म्हणतो तू, मजाक घेत माई. <laughs> आता तू म्हणतोस तशी फोन मारजो तर, हा फोन मारजो अशी म्हणू नको, हा फोन करजो म्हण, फोन लावजो म्हण, नाही तर नाही तर कॉल करजो म्हण. हो बापा काल करजो, काल करजो मले. हं, जाऊ आता, आता चालली बापा मी आता. हो जाय जाय जाय, पाहिजो लेकराकडे लक्ष देजो थोडंसं, हं तिच्या टाळू लेगी तेल लावत राहायचो. हो ठीक आहे ना. <laughs> मजा येते हा, असं एकीमेकी संग राहिलं ना मजा येते, मग एकटं एकटं तर धुमसवानी लागते.
मिरची आली माय भिंत तोडाले, अजून दोन दिवस नाही तोडली ना तर गळते मिरची. तर उद्याच्या उद्या मिरची तोडा लागते पुरी. पाण्यावर आली जमीन, आता उद्या बोललो तर मग मिरची नाही तोडता येवाची. तर उद्या मिरची तोडायला सांगूनच देतो बाया, आता आठ वाजतापासूनच सांगून देतो. आठ वाजतापासून तो चार पाच वाजेपर्यंत होऊन जाते. आणि मग मिरची तोडून झाली का मग त्याच रातच्यानं पाणी लावून देतो. बिन मिरची तोडल्यावर मग नागपूरले बी न्यावं लागन. हा असं करतो, मिरची गोल्याच्या मागं लावतो आता नागपूरले मार्केटात घेऊन जाय. हम्म आणि मी पाणी सोडून देतो वावरात मिरचीले. आपले झाडही वाचन, दुसरा बारही येईन आणि हेही मिरची चांगली खपून जाईल. आता दोन दिवस अजून ठेवन तर ह्याही मिरचीचा नासोडा, आपल्या झाडाचाही नासोडा, नुकसानच नुकसान कोणत्याही हालतीत. उद्या मिरची तोडाची म्हणजे तोडाची. आता घरी जातो पटकन, शांतीला सांगतो आणि आत्ताच्या आता जाय म्हणतो तिले, आणि बस मजूर दे सांगून. आणि उद्या आठ वाजतापासून दीड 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 रोजाना बस एका दिवशी काम खल्लास.
जातो आजी, जातो आजी, जातो. आता कुठं जातो तू? आता नको जाऊ, आता आजी घरीच येईन, येईनच आता आजी घरी. ना जातो आजी, जातो. गेली होती तू, नेला होता ना तुला आजीनं, मग तू वापस काऊन आली घरी, काऊन आली तू? मम्मा पाहिजे आजी, हा हा बरी हाय हो तू डबल ढोलकी. हा आजीपाशी जातो म्हणतो, आई बी पाहिजे म्हणतो. ते पाय आली आजी. काऊन व आराध्या काय झालं? हो आली. काऊन जेवली तू? उपाशी आहे का? नाही नाही जेवलीच नाही ना, घरी आणून मागितलं, दहा मिनिट थांबली ना बस आजीपाशीच जातो आजीपाशीच जातो, तोच नांदा लावला तिनं. हा मग पाठवली काऊन नाही घेऊन येते तिथं, कमलाच्याच तर घरी होती मी. म्या म्हटलं आता तुम्ही तिथं कामात असाल, अजून येले मी नेऊन देईन, अजून घरी येईन मग, म्हणून मी आणून नाही दिलं तिले. आणि तेव्हापासून नांदात लावलाच तिनं, नांदात धरून आहे, आजीपाशी जातो आजीपाशी जातो, म्हणलं येईनच आता येईनच आता, असं करू करू सांभाळलं ना तिले. हम्म झालं आता तिच्या नातींचं बी अंग बी धुवून दिलं ना तिले, तिले जमे नाही जमे आता पहिलं पहिलं पहिली नातीन होय तिची, म्हणून अंग धुवून दिलं. आणि मग आली जेवून जाय म्हणे ते तर कमला म्हणे स्वयंपाक करतो जेवून जाय म्हणे. जेवून येते ना मग आई, आता घरीच आहोत मी स्वयंपाक करायला, जेवून खाऊन येते मस्त आरामानं. नाही हो हा अशी कशी तू आता तुला त्रास नाही देत का हे? हा आताच तर तुझ्या मागं भिल्ली होती आणि स्वयंपाक करू देत होती काय? केला का स्वयंपाक? कुठं भात मांडायला जातो तर ओढ ओढ धरते, आजी जातो आजी जातो करून, भात नाही का वरण नाही का काहीच नाही मांडलं ना. आता मग मला माहित होतं ना का हे तुले वापरू देत नाही, हे तुले काम करू देत नाही, म्हणून मी तिचं तिचं करून दिलं ना, पटकन आली इकडे. आता कर आता काय करतो ते बाबा येवाचेच आहे काय का गेले अजून चहा पिऊन? येवाचेच आहे. जाय मग कर मांडून पटपट, वरण मांडतं का काय करतात कर पटकन, मी पाहतो इले बसतो बाहेर घेऊन. हो चहा मांडू काय आता? चहा आता मांडजो ते बाबा आल्यावरच मांडजो संगच, नाही तर आता मांडशीन तर अजून डबल मांडा लागन, ते आल्यावरच बनवजो. बरं ठीक आहे आई मग. आणि तू चाल बरं आराध्या, चला आपण बाहेर बसू. हं? हम्म असं पाहिजे बापा कोणी एक जण लेकरं सांभाळायला, नाही तर एकटीच आता निवाडच पडायला लागता माया, कसं कसं काय काय केलं असतं मी. आराध्या एका ठिकाणी बस, धाव नाही इकडे तिकडे, अंधार पडला आता बाहेर. ऐकत नाही बाई पोरगी, नाचवतेत काय तर बापा. उठ, खरंच लेकरं पाहणं मोठं बेकार आहे बापा. आराध्या इकडे ये, मारन बरं मी मारन, जाऊ नाही तिकडे, भूत येते भूत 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 येते तिकडे नाही जाऊ, इकडे ये. अमाय तुम्ही आले का हो? आज तर उशीरच झाला तुम्हाला.
हो झालं उशीर. आणि तू एकूण एक लेकरूही पाहिना होत नाही काय? बाजीवरच बसले ते तिकडे चालली तरी उठून सटकन धरत नाही तिले. हं?
तर इथून बोलूनच तर राहिली मी, इकडे येव इकडे येव, ऐकाले खाली नाही, ऐकतच नाही पोरगी, समोर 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 पळते.
तू गाडी ऐकतो पोरगी ऐकन तुझ्यासारखी तू नातीन.
हो तुम्ही चुप राहा, तुझ्यासारखी नातीन तर तुमच्यासारखी आहे ते रग्गेल. जा धुवा हात पायगी, चहा बनवते मग गौरी.
हो.
आराध्या ये इकडे, आता जाऊ नको, चुपचाप बसली राय. हं? गौरी आता मान चा, आले तुझे बाबा. काहून एवढी इच्छा काय तू? हा बाई नाही म्हणतो, एका ठिकाणी नाव बसत नाही जाग्यावर, इकडे तिकडे इकडे तिकडे धावत राहतं. आता एकदम उद्याच्या उद्याच काय, आता एकदम वेळेवर आता भेटते का नाही भेटत बाया?
अरे पण शांती तू जाऊन तर पाय, गावात जाय फिर जराशी, दोन चार भेटून तो दोन चारच, पण बाया पाहिजे बा उद्या. उद्याच्या उद्या आपल्याला मिरची तोडणं आहे, नाही तर ते मिरचीचंही नुकसान होईल आणि झाडाचंही नुकसान होईल.
अमाय बाई गोल्याचे बाबा, असं आहे का हो? एवढं नुकसान होईल काय?
हो म्हणून म्हणतो तुले, जमीन बी पाण्यावर आली, पाणी बी ओला लागते आणि ते मिरचे पुरे पिकून गेले, एक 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 गळून राहिलो. म्हणून म्हणतो पाणी देवाच्या पहिले मजूर सांग मिरची तोडून आपले बाजारात पाठवून देऊ आणि पाणी ओलून टाकतो म्हटलं.
हो आता उद्या पाणी सोडा तर मग मिरचीचं नुकसान होईल.
ते नुकसानच होते शांती, म्हणून म्हणतो तुझ्याही ध्यान दिलं नाही, मीही ध्यान दिलं नाही, म्हणून ते असं झालं. आठ दिवसा पहिलेच ती मिरची तोडायला पाहिजे होती आपण, पिकून गेली पुरी, पिकले तोडतो पिकले तोडतो, चांगलेच पिकू दिले.
तुमचाच तर नांदा होता बापा, पिकल्या मिरच्याला जास्त भाव आहे, पिकू देऊ मग तोडू. तुम्हीच तर पिकू देऊन राहिले होते, नाही तर मी तर हिरव्याची का म्हणत होती.
हो आता म्हणतो मी जास्त पिकली, जास्त झाली मिरची, जास्त झाली म्हणून म्हणतो पटकन उद्या आठ वाजतापासून सांग, दिडीनं दिडीनं सांग मजूर आणि बस पटकन घेऊन चाल.
हो आता जेवण खाऊन करून जातो मग, सांगून देतो.
जेवाची वाट नको पाहू, कोणी झोपतीन कोणी जागे राहतील, आताच जाय मग तिकून येऊन जेवजो, आताच जाय दे सांगून पटकन.
बरं बापा आताच जातो आणि सांगतो. इले पाहिजे तुम्ही, इल नाही नेत आता अंधारा कुंधाराचा.
होते तिले पाहतो मी, तू जाय दे सांगून बाया, आठ वाजतापासून सांगतो मजुरी काय तर तुमच्या मतानं म्हणा.
हो चालली मग मी देतो सांगून. थांब बाई तू आबाजी जवळ थांब ना, मी येतो. अंधार आहे तिकडे, भूत आहे भूत.
कडे बटू बच्चा, हा कथा सांगू कथा, गाणं सांगू गाणं.
थंडी वाढली आता, नाही थोडीशी वाढली आहे ना, थोडीशी लागल्यासारखं लागून राहिलं आता थंडी. आता एक महिना लागन बापा. हो वाढली ना थंडी. आणि मी काय म्हणतो बापा, आता उद्या माग वावरात चाल जगडे हरभऱ्याची भाजी खुडाले. हं पुरी पुरीच खुडाची आहे, म्हणजे पुरं वावरच खुडाचं आहे उद्या. चालन ना सगळ्या जणी? इंदिरा तू बी चालजो.
मग भाजी तुला द्यावा लागन काय व खुडलेली, का आमची आम्हाला आणून देशील?
ते तुम्ही पहा बा मग कसं करता आता. तुम्हाला भाजी पाहिजे का रोज पाहिजे? जर भाजी खुडून तुम्ही मला द्याल तर मी तुम्हाला रोज देईन एक रुपये जेवढा होते तेवढा. आणि जर तुमची भाजी तुम्ही खुडानं न्या तर रोज नाही देणार मी, भाजी खुडानं न्या पहा मग तुम्ही. मग रोज गीज नको देऊ आम्हाला, ते नवाईचं एक दिवसाचं राहते ते भाजी खुडणं, आम्हाला रोज नको देऊ, आम्ही भाजी घेऊन येऊ खुडून ना. येईन मी बी येईन भाजी खुडायला येईन मी उद्याच्या दिवस. रमाला एकटीला पाठवून देईन आणि मी भाजी खुडायला येऊन जाईन. बारा महिन्याची एक वेळा भेटते बापा हे, तर मी येऊन जाईन भाजी खुडाले. तसं करा मग भाजी मग दहा वाजताच चाल गड्या, पुरं वावर एका दिवशी झालं पाहिजे.
एका दिवशी झालं का मग एक खट्टे बरोबर फरतोडे येईन मग त्याले. हो हरभऱ्याले. ठीक आहे ना, बरं आम्ही उद्या दहा वाजता चाललो जाऊ त्या वावरात. ठीक आहे.
हा हा मग काही पार्टी गिर्ती करा ना व. कसं इंदिरा, भाजी खुडू आणि भाकरी बनवू, भाजी भाकरी हरभऱ्याची भाजी भाकरी न मिरचीचा ठेचा मस्त वावरातच बनवू आणि धमकवू मस्त. हा जमवू मस्त, कसं जमून मस्त पार्टी तर पार्टी होऊन जाईल, हिच्या वावरातली भाजी खुडणं बी होऊन जाईल.
नाही होऊ शकत वा,
काऊन केलं तर काऊन नाही होऊ शकत?
वेळ थोडी भेटन, पुरा दिवस तर भाजी खुडायला लागन. आणि मग काही करशील पार्टी, काही बनवशील भाकरीन, काही खाशील तिथं वावरात.
आता रातच्यानं होते ना, आपण पाच वाजेपर्यंत खुडू आणि मग पाच वाजतापासून मग बनवणं सुरू करू, सहा सात वाजेपर्यंत घरी येणं होते. हा एक लाईट लावून देऊ.
नाही जमणार आता, अंधार लागलं, पौर्णिमा झाली, अंधार लागलं, अंधारात नाही जमत.
तर लाईट लावून देऊ ना.
मुन्नी तशी बोलते गेलते बरोबर म्हणा, आपली हॅपी न्यू इयर पार्टी बी होऊन जाईल. आता आजची एकोणतीस, उद्याची तीस एकतीस, तर जमते, करून घेऊ, पार्टी बी होऊन जाते. हा हो बापा जमते, घरी खाल्ल्यापेक्षा तर वावरात खावा जे मजा येते मस्त. बरं ठीक आहे मग, मग पटकन चाल जा नऊ वाजताच, भात झालं पाहिजे खुडून, मग भात बनवणं सुरू करून घेऊन जेवण खाऊन करून येऊ मस्त मग.
हो नाही तर काय, तर आल्या जीवनात मजा मस्ती करा.
अमाय सगळेच आहे ना इथं तर, सगळेच बसल्या. माय बातच झाले का हो तुमचे जेवण खाऊन स्वयंपाक पाणी? हा शेकोटी जवळ येऊन बसले. कुठं वा कुठं झालं, अजून झालंच नाही ना, सून करून राहिली घरी. हा थंडी लागत होती घरात, आता म्हणलं चला बसा शेकोटी जवळ. हा मी शेकोटी बनवली, आल्या मग एक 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 येन तूही बस ना. तुझं झालं का जेवण खाऊन? झालं असन तिचं तर. नाही हो शांताबाई, तुझं झालं असन, त्या सुनीनं बनवून ठेवलं असन ना. नाही हो कुठं झालं, आता कमलाच्या घरून आली आणि मग कुठं बनवलं तिनं, काहीच नाही बनवलं, पोरगी नाही वापरू देत ना. आता पोरीला घेऊन मी बसली तर ते बनवून राहिले, चहा गी पिऊन इकडे आली बापा, काम होतं म्हणून आले, नाही ते येतही नव्हती.
हम्म काय काम होतं बापा शेठानीले? हम्म
आता काय बोलू मुन्नी तुले, हा शेठानी म्हणतो.
बोल ना, काय चुकीचं बोलली मी? शेठानीच काय तू?
हो बस बस मोठ्या बहिणीपाशी बस, घे शेकून घे हात. नाही मी हात नाही शकत बापा, हे पाहून घ्या तुम्ही किती जणी आहे, एक दोन तीन तीन सहा आणि एक मी सात. हो तर काऊन हो शांताबाई काऊन मोजून राहिली? तर उद्या अर्जंट मा वावरात कामाला चला बा, मिरची तोडायची आहे अर्जंट एकदम, नाही तर उद्या नाही चालल्या ना तुम्ही तर माय मोठं नुकसान होऊन जाईल, माय मिरची पुरी जमिनीवर गळून जाईल. काही एवढं एका दिवसानं जमिनीवर गळून जाईल का तो मिरची? काही बोलतो काय हो शांताबाई वावरात बाया नेवासाठी? मी खोटी नाही बोलत गंगा, बाया नेवासाठी खरोखर बोलून राहिले मी. पुरी मिरची पिकली, पुरं लाल झालं वावर, आणि बुडातून शे बुडातून बी कनी ढेले होऊन राहिले, आता गळून राहिले, एक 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 गळून राहिले म्हणे. आता सांगे गोल्याचे बाबा, आणि मले तात्काळ पाठवलं मले बाया सांगाले, म्हणून म्हणतो उद्या काही करा कुठं नको जा, पण उद्या आठ वाजतापासून मा वावरात चला गड्या सगळ्या जणी.
अहो पण तुया पहिले गंगानं सांगितलं ना उद्या उद्या आठ वाजतापासून हरभरा खुडाले.
हो मी सांगितलं शांताबाई उद्याच्या दिवस मा वावरात येऊ दे, मग परवा नेजो त्या वावरात मिरची तोडाले. मा हरभरा बी आला वर तर चालला जाईन वाढत वाढत फोकाटेवानी, तर माया बी नुकसान असून माया हरभरा नाही होईन मला, मला नेऊ दे उद्या. अहो पण त्या हरभऱ्याच्या भाजीचं एका दिवसानं काही होत नाही, परवाच्या दिवशी बी खोडू शकतो तू. गंगा समजून घे, पण माय लय जरुरी आहे. माय वावरात चला पहिले. नाही ते काही नाही, पहिले म्या सांगितलं ना शांताबाई, पहिले म्या सांगितलं माझ वावरात येतील. आम्ही पार्टीचा बी प्लॅन बनवला. हा आम्ही आमचा एक पार्टीचा प्लॅन नको मोडू तू, परवाच्या दिवशी येईन तुझ्या वावरात. तू नको करू हो गंगा, तू शेतकरी मी शेतकरी, समजून घे हो एकीमेकीले, एकामेकाले समजून घे बापा. हरभरा राहू राहू शकते एक दिवस, मा मिरची नाही राहू शकत एक दिवस. तोडून द्या मग मिरची उद्या, तेवढं वाचवा बापा. मग शांताबाई लडबड नको हो, येऊन जाऊ येऊन जाऊ आम्ही त्या वावरात येऊन जाऊ. मी तर नाही येणार म्हणा, पण ह्या येऊन जाते. जा जाऊ इंदिरा, हिच्या वावरात जा जाऊ उद्या. हा तोडून देजा बिचारीचे मिरचे. वा विमला ताई वा, हा मस्त आहे तुम्ही तर. तिची मिरची तोडून द्या, माय हरभरा वाढू द्या फकाट्यावानी. नाही म्या पहिले सांगितलं हरभरा तोडाले तर हरभरा खुडाले तर तिच्या वावरात जाण काय आता सगळ्या जणी. हा इंदिरा मुन्नी. गंगा तू समजत काऊन नाही तुले? हा तुले तू शेतकरी आहे एक, तुले समजत काऊन नाही का माई मिरची तोडणं महत्वाचं आहे, तुझ्या हरभरा खुडणं महत्वाचं नाही आहे. आठ दिवसही नाही खुडली तू ना तर काही होत नाही. असं भल्लीच हुशार आहे हो तू तर शांताबाई, आठ दिवसही नाही खोडलं तर काही नाही होईन काय? काही बोलतो, काही बी काही बी बोलतो. असं कसं माया महत्वाचं नाही, तुझे महत्वाचं, माया नाही महत्वाचं नाही. पहिले म्या सांगितलं तर माया विरुद्ध जाऊन तू बाया नेतं काय? ते ना हाव बी म्हटलं होतं. तर इथं काय निवडणूक खेळून राहिली का हो गंगा तू? हा विरुद्ध पार्टीनं असं तसं म्हणून राहिली. हा ते समजून घे जराशी, शायनी नको बनू जास्त. ते हरभरा तुलाही माहित आहे, हरभरा एक दिवस नाही खुडला तर काही होत नाही, पण माई मिरची पुरी गडून जाईन म्हणतो. जाय हो शांताबाई, तू मला नको शिकू, मिरची गडून जाईन. मी नाही पाहिली कधी मिरची गडणारी, तर झाडाहून गडून जाते म्हणून. तुला सांगलं का मिरची ना? आम्हाला तोडून घ्या नाही तर आम्ही गडून जाईन. तुझ्या विश्वास नाही बसत ना गंगा? आत्ता चाल, आत्ता चाल तू मा वावरात, तिथं पाय दाखवतो तुला, हर एक झाडाखाली दोन दोन मिरच्या पडल्या आहे. चल दाखवतो, आत्ता चाल तू. मला काही गरज नाही, काही नाही येऊ मी त्या वावरात मिरची पावाले. हा उद्या बाया मा वावरात येते ह्या, बस हरभरा खुडाले बस. तुया हरभरा मी खुडाले येईन, मी तुया हरभरा खुडून देईन, पण एक दिवस थांब तू. एवढं तुया हरभरा वाया नाही जाणार, माया मिरच्या वाया जाईन. आता सांगतो गंगा तुले. काय करशील, मारशील का मले? हो शांताबाई मारशील का मले? हो चुप राहा हो बापा, हा चुप राहा, काय करून राहिल्या दोन्ही बायका बापा. गंगा शांताबाईचं बरोबर आहे, तुया हरभरा एक दिवस राहू शकते. परवाच्या दिवशी तुया हरभरा खुडाले जाऊ, उद्या शांताबाईच्या वावरात जाऊ, तिची मिरची तोडून देऊ. बरोबर आहे तिचा. हो बरोबर आहे, मोठी बहीण लहान बहीण, हा मोठी बहीण लहान बहिणीचाच भाग घेईन, मा थोडी घेशील तू. हो इंदिरा मा थोडी घेशील तू, तिले लहान बहीण म्हणतो तिले, आम्ही तर नाही, आम्ही काय कोण आहे तू या कोण नाही. अहो तसं नाही हो गंगा, समजून घे. आज तुम्ही सगळ्या मा बहिणी आहे, आपण सगळ्या बहिणी आहो. आता एकमेकीचं दुःख समजून घेत जा, एकमेकीचं जे अडचण राहते ते काढून देत जा. आता आता गाव सुख राहीन, आनंदी राहीन, आनंदपूर म्हणून मग आता तिची तुलाही समजूनच राहिलं असं का तिची मिरची घडते, तुझ्या हरभरा एक दिवस राहू शकते, तरी पण तू हट्ट करून राहिले. गंगा खरंच हो, शांताबाईची मिरची तोडून देऊ उद्या, आणि मग परवाच्या दिवशी तुया हरभरा खोडून घेऊ. काय ले वाद वाढवतं, बरोबरच तर आहे.
हो ना, पाय बरं, वर पार्वतीचा घरी वावर नाही आहे तरी तिले समजते. आणि तू गंगा ऐकून नाही राहिली, माझ वावरात माझ वावरात करून राहिली. तो हरभराच खुडाचा आहे ना, परवाच्या दिवशी खुडून देऊ. हो ना, हे ऐकतच नाही बापा, निरा झगडालेच येते, निरा भांडणच करायला उठते. मी मी भांडण करतो शांताबाई? हो चुप राह वा गंगा, चुप राहा, दोघे जणी कोणी भांडण नाही करत. हो चुप राहा, बिलकुल चुप.